हाय हॅलो सर्वांना नमस्कार. आपल्या Anuved चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर खूप दिवसांनी ब्लॉग येतोय आमचा. तर आज आमची बिल्डिंगमधल्या बायकांची एक छोटीशी किटी पार्टी म्हणजे छोटीशी पार्टी आहे. तर उद्या 31st आहे आणि एकादश पण आहे, त्याच्यामुळे आजच आम्ही सेलिब्रेट करतो आहे. आमचं म्हणजे प्लॅनिंग आदल्याच दिवशी झालेलं आहे. तर मी सर्व बायकांसाठी इथे चहा बनवला आहे आणि आता चालले चहा घेऊन आम्ही खाली पार्किंगमध्ये. आता मी चहा घेऊन चालली आहे. बायांना माहीत नाही की मी चहा आणते असं. काय काय तयारी चालू आहे ते केव्हा चहाला आहे, मला लेट झालं.
बाई चहा करून आणला गं.
एव्हरीबडी.
आम्ही केव्हाची वाट बघतोय तुमची, केव्हाची तुमची वाट बघतोय आम्ही.
मग सगळंच आधी चहा घ्या म्हटलं, चहा प्यायला.
एक 5 तारखेपर्यंत पाहिजे
<laughs>
माझं कापलंय वहिनीचे अस्तर आणायचे.
चिकन मॅग्नेट करून ठेवलंय. सुजाता मावशी त्या करणार आहे, दोघी दोघी सुजाता आहे त्या करणार आहे आज बिर्याणी.
काय नाही ग ताई, मेन काम आम्ही सगळं करून घेतलं, मग आले काही उपयोग आहे.
आता आता आमच्या घरात माहिती ना कालडा बनायला लागत होता त्यांनी.
कामातली म्हणत
ह्या बायांनी आधी काम केलं होतं पण मी लेट झाली यायला.
रिलायन्स तांब्यामध्ये नैनाताईंनी चहा आणलाय.
अगं मग काय पण मावशी मॅग्नेट करायला काय काय केलं
या मावशीनेच केलं. सांगा त्यांना व्यवस्थित.
सांगा.
त्याला म्हणे एवढी
चिकन स्वच्छ धुवून घेतलं, चांगल्या 5-6 पाण्याने धुतलेलं आहे. चिकन धुवून घ्यायचं छान. त्याच्यामध्ये अद्रक पेस्ट टाकायची, लसूण, थोडी हिरवी मिरची त्याची पेस्ट टाकायची. पेस्ट टाकल्यानंतर कांदे तळून टाकायचं, टमाटे टाकायचे, हिरवी मिरची कापून टाकायची. मग आपला खडा मसाला टाकायचा दळून, बिर्याणी मसाला टाकायचा. तुम्हाला घरगुती मसाला टाकायचा असेल तर तो पण थोडा टाका. त्याच्यानंतर दही टाका. जेवढं तुम्ही चिकन घेणार त्याच्या 4 किलो चिकनला अर्धा किलो थोडंसं वाटीभर अजून चांगलं दही घ्यायचं आणि ते चांगलं मॅग्नेट करून 2-3 तास त्याला मॅग्नेट होऊ द्यायचं. असं हे एवढं ह्या चिकनमध्ये टाकलेलं आहे.
4 किलो आहे ना?
4 किलो.
8 किलोची बिर्याणी, 4 किलो चिकन आणि 4 किलो तांदूळ.
4 किलो तांदूळ. हा, टमाटा पण टाकायचा. टमाटा ज्याला वाटलं त्याने टाकायचा, नाही तर तुम्ही ते कंपल्सरी नाहीये बा.
<laughs>
तुम्हाला हा टाकायचं. कोथिंबीर टाकला, पुदिनाचा पाला टाकला.
नाही, ते दिसताना छान दिसतंय ना.
हा, कोथिंबीर बारीक चिरून टाका, लिंबू टाका, हा, आणि आपलं मीठ टाकायचं.
तुम्ही काय काम केलं?
टमाटा ऑप्शन आहे.
चिकन धुवून दिलं बरं का मी पूर्ण. मी पूर्ण चिकन धुवून दिलेलं आहे माझ्या
चिकन घ्यायला गेली होती.
तुम्ही हो.
मी काहीच केलं नाही. काम करणार मी.
हा.
लसूण सोलला, मसाला द्यायला, दही आणलं.
हिने लसूण
कांदा चिरला, टमाटे चिरले,
टमाटे चिरले, अजून लसूण
लसूण सोलला.
मी तर चहाच आणला आताशी फक्त, बाकी काहीच नाही केलंय. मी डायरेक्ट चहा पितीये.
पूनमताई विजिटला आलेले आहे. काय काय केलं?
12 वाजलेले होते. मिस्टर जेवायला आलेले होते, त्याच्यामुळे त्यांचं जेवण झाल्यानंतर मी खाली आली. तोपर्यंत बाकीच्या बायका आलेल्याच होत्या आणि बऱ्यापैकी तयारी झालेली होती आणि जेवणाला उशीर होईल त्याच्यामुळे मी चहा घेऊन आली होती. तर इथे चिकन मॅरिनेट कसं केलं ते सर्वांनी बघितलंच आणि त्यावरून अंदाज आलाच असेल की आजचा आमचा चिकन बिर्याणीचा प्लॅन आहे. तर इथे दुसरीकडे आम्ही राईस, बासमती राईस जो आहे तो शिजत घातलेला होता. पाण्यामध्ये खडा मसाला आणि मीठ आणि थोडंसं तेल टाकून राईस शिजत घातलेला होता आणि आता तो अशा प्रकारे उपसतोय. मोठ्या झारा नव्हता त्याच्यामुळे चाळणी घेतली. तर हा राईस 80-90% शिजवायचा असतो, पूर्णपणे शिजवायचा नसतो. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये काल परवा एका मुलाचे लग्न झाले, तर त्यांचा आज हळद उतरवण्याचा प्रोग्राम होता. तर आम्हाला सर्व बायकांना वरती टेरेसवर बोलवलेलं होतं. तर हे झाल्यानंतर आम्ही वरती टेरेसवर गेलो. तो प्रोग्राम पण तुम्ही नक्की पुढे बघा, छान आहे. आणि यानंतर आम्ही आमचा स्वयंपाक पुन्हा कंटिन्यू केला.
नाही नाही,
वरती ठेवून घ्या पण.
या न्यूजला लावलं का? तर काल आमच्या बिल्डिंगमध्ये लग्न होतं. हे लग्न लांब होतं, वर्ध्याला होतं ते. आणि खिल्लारे मावशी त्यांच्या मुलाचं, हा राहुल, हे नवरा नवरी, तर त्यांचा आत्ता हळद उतरवण्याचा कार्यक्रम आहे. तर 10-15 मिनिटासाठी वरती आलो आम्ही गच्चीवर. लग्न खूप लांब होतं, लग्न काल संध्याकाळी होतं, ते आज सकाळी 10 वाजता पोचले. हा खिल्लारे मावशी पूनमच्या फ्लॅटच्या वरती राहतात ते.
इकडे ये.
त्यांना बघायची गरज नाही, त्यांना
काय थंडी नाही वाजत, जाऊ दे आजचा दिवस.
तर यांची हळद बिल्डिंगमध्येच होती आणि लग्न खूप लांब होते, वर्धा म्हणून एक गाव आहे तिकडे होते, त्याच्यामुळे बिल्डिंगमधलं कोणी एवढं लांब गेलं नाही लग्नाला. पण हळद इथे बिल्डिंगमध्येच झाली, ती पण खूप छान झाली, DJ वगैरे पण होता. तर आता त्यांचा असा हळदीचा प्रोग्राम, हळद उतरवण्याचा प्रोग्राम चालू आहे, तर तुम्ही बघत राहा पुढे.
तिला आम्ही पाणी दिलंय म्हणून तिला इझी झालंय.
राहून तोंडावर फेक.
अरे आवाज.
अरे तोंड झाकू देऊ नको. फेक पटापट. आणा सुपारी काय आणा.
लग्नांचे
अंगठी बी खेळायची का?
अंगठी आहे का दोघं? हे अंगठी बी टाक.
तुम्ही थांबा ना.
हा, दोन्ही हाताने.
तू दोन्ही हाताने सोड बाई.
इकडनं या.
अरे लांब लांब व्हा ना.
गेली नाही माझ्या हातात तिच्या. पकड अशी.
दोनच बोटांनी धर,
दोन बोटांनी धर
दोन्ही हातांनी सोड ग. नख नाही लावायची. दोघांनी धरून बसले का सोडती? निघत नाही. तिचे दोन्ही, तिचे दोन्ही चालतात, तिचे दोन्ही चालतात, तिचे दोन्ही चालतात.
सोडली सोडली.
तू पॅक धर ना.
अरे बापरे, ते केली बाबा.
ये दोनच फुलं टाकले. चला शोधा कोणाला भेटते?
शोधा.
अरे आणि हात टाकला लगेच, आणि हात टाकला लगेच.
हा, दाखव.
दोन हात, एक हात. अरे यार, आता लागली माझ्या हाताला.
नाही सापडत.
शोधा म्हणते का, शोधा. भेटली का नाही? हारले दोघं, हारले. त्यांच्याकडे का पाहा, त्यांच्याकडे का बघा बरं. शोधा शोधा.
अरे भेटली तिला.
पाहिली पाहिली तिने.
नाही भेटेल.
हे.
जितलं तो.
हा, येऊ दे, टाकू दे, टाकू दे. जड आहे ना डोक्यावर. हा, टाकू दे, टाकू दे.
तिच्या अंगावर येईल असं.
पुढे पुढे घे. हा.
बस बस, अंगावर करत आता आम्ही चाललो आमच्या मिशनला. तर वरती टेरेसवरचा प्रोग्राम झाल्यानंतर आम्ही सर्वजण बायका पुन्हा खाली आलो. तर खाली भारती मावशी आणि ह्या सुजाता मावशी त्या थांबलेल्या होत्या. तर राईस शिजलेलाच होता 80-90%. तर आता चिकन शिजवायचे होते. तर चिकन शिजवण्यासाठी इथे तेल घेतलं आहे आणि त्यात आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट असं टाकलेलं आहे. आणि हिरव्या मिरचीची पेस्ट आणि हिरव्या मिरच्या आणि मॅरिनेट करायला पण बराचसा सौदा टाकलेला आहे. राईस शिजवायला पण कच्चा सौदा जास्त वापरलेला आहे, त्याच्यामुळे काळा मसाला काही जास्त म्हणजे काळा मसाला वापरलाच नाही मावशींनी. तर या सुजाता मावशी त्यांचीच रेसिपी होती. तर बिर्याणी खूप छान अशी झालेली होती. तर ह्या मावशी नवीनच राहिलेल्या आलेल्या आहे, पूनमच्या शेजारी राहतात. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे सर्वांनी त्यांना मदत केली. तर आता इथे चिकन शिजत घातलेलं आहे. तर चिकन शिजायला पण फार काही वेळ लागत नाही, 15-20 मिनिटमध्ये चिकन शिजलं जातं अशा प्रकारे. चिकन शिजलंय.
2 मिनिटं.
लेअर नाही करायचे का? चिकन आणि राईस दोन्हीही 90% शिजून घेतलेलं होतं आणि आता दोघांनाही दम द्यायचा होता, कारण ही दम बिर्याणी होती. तर ते 90% शिजवल्यानंतरही अशा प्रोसेसमध्ये ठेवून म्हणजे लेअर देऊन पण 15-20 मिनिट शिजवायचा असतो. त्याच्यात तो उरलेले 10% आहे जे ते शिजलं जातं. तर अशा लेअर देताना मध्ये मध्ये कोथिंबीर आणि परतलेला कांदा, परतलेला कांदा पण खूप सुंदर लागतो. तर सर्वात पहिले कांदा परतून घेतलेला होता मावशींनी. तशा प्रकारे परतलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना असे हे पण टाकलेलं होतं व्हाईट राईसवर. आणि यानंतर साजूक तूप, साजूक तुपाने पण खूप छान लागते बिर्याणी. तर अशा प्रकारे साजूक तूप टाकलेलं आहे. आणि शेवटी इथे कलर, तर बिर्याणीचे जे कलर असतात तर त्या कलरमध्ये दूध टाकून आणि ते बिर्याणीवर टाकले होते. तर दूध टाकून मी याच्यापूर्वी नव्हते बघितलं, पहिल्यांदाच बघितलं, त्याच्यामुळे समजलं टाकत असेल पण मला माहीत नव्हतं. तर अशा प्रकारे दुधामध्ये कलर मिक्स करून ते असे बिर्याणीवर टाकलेला. तर बिर्याणी खूप टेस्टी आणि सुंदर झालेली होती.
जणी अशा उभ्या आहे, काय चालू
नेमकं?
नाही.
मी करते ना.
माझी अशीच.
त्याच्यावर
थोडं बारीक.
अहो, दम द्यायला.
झारामध्ये टाकून बघा बरं का, म्हणजे तरी येतेच मी असं मध्ये टाकून बघायचं.
तुम्ही या तोपर्यंत.
या ना तुम्हीच या आता, तुमचं काम आहे.
आम्ही नाही करणार काही, तुम्हीच करा.
खाली आले ते.
गॅस चालू आहे ना?
हो, बारीक आहे, चालेल ना, अजून थोडा मोठा करू.
थोडं एकदम नॉर्मल.
तुम्हीच बसेल सगळ्यांना
नॉर्मल. मग 800 रुपये किलो. उलट बोलू राहिले का तुम्हाला कळतंय का? उलट बोलू राहिले त्या.
बिर्याणीची सर्व काही प्रोसेस झालेली होती आणि ती वाफे भरण्यासाठी 15-20 मिनिट गॅसवर ठेवलेली होती. तोपर्यंत आम्ही इथे कोशिंबीर करतो आहे. तर त्यासाठी काकडी, कांदा, टोमॅटो ते कापत आहोत आणि सोबतच गप्पाही मारत आहोत. तर सुजाता मावशी आहे त्या घरी गेल्या होत्या थोडं फ्रेश होण्यासाठी आणि आम्ही असंच कालही गप्पा मारत बसलेलो होतो आणि अचानक प्लॅन ठरवला आणि तो सक्सेसही झाला आणि खूप मजा आली. सर्वांनी खूप एन्जॉय केला. जेवणाला थोडा उशीर झाला पण हसत खेळत सर्व काही कामं चालू होते, त्याच्यामुळं काही वाटलं नाही. सर्व काही व्यवस्थित झालं आणि आता यानंतर बिर्याणी होतच आलेली आहे. तर आता आम्ही जेवायला बसू. तर ही बघा,
चला, आमची बिर्याणी तयार झालेली आहे. आता मुलांना जेवायला बसून देतो आम्ही.
आमची बिर्याणी तयार झाली, पण लई टाइम लागतो मावशी ताटात.
हा ना, हो. भांडणाशिवाय मजा येते का मग?
त्या बाई
आता आधी मुलांना जेवायला बसून देतो, मग आम्ही जेवतो.
मावशीने एक एक घेतली म्हणा. खायच्या आधी चालू झाली
हा ना.
बनून ती.
चला बसा.
मला मटण द्या, मला मटण द्या.
आता 2:45 वाजले, मुलं बसले जेवायला. पिऊन वेदिका शाळेत आहे. वेदिका काही नाही, पिऊ काही खात नाही नॉनव्हेज. आता वेदिका आल्यावर आम्ही आमच्यासोबत बसल.
ती परात द्या बरं.
फक्त ह्या लाडीला
हो.
घे का खाऊन.
बिर्याणी खायला या तुम्ही पण. मी पण कधी खाल्ली नसेल अशी बिर्याणी केली.
मी बसू का इथं? बरं घ्या. मग इकडं बघ, इकडं बघ, बघ.
वेदिका आली आता. आता जा फ्रेश होऊन ये, तूच राहिली आहे. पिऊ काही नॉनव्हेज खात नाही, चालली आता अकॅडमीला.
कोण राहिले आपल्यामध्ये? नाही, कोण राहिले ना?
पोरी राहिली. आणखी चल.
कसली पार्टी चालू आहे? 31 डिसेंबरची. आज 30च आहे.
मुलांचे जेवण झाल्यानंतर आम्ही सर्वजण बायका जेवायला बसलो. वेदिका राहिली होती, मग ती आमच्यासोबत जेवायला बसली. तर बिर्याणीची टेस्ट खूप सुंदर झालेली होती आणि सर्वांना मस्त पुरलेली होती आणि आम्ही घरच्यांसाठी पण ठेवली होती, तर घरच्यांना पण नेली नंतर. तर अशा प्रकारे आमचा सर्व काही छान असा एन्जॉय झाला. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर एवढ्या सगळ्या बायका होत्या, त्याच्यामुळे पटापट सगळ्यांनी कोणी झाडू मारणं, भांडी घासणं, हे पातेलं वगैरे आवरणं, सर्व काही पटापट सर्वांनी आवरून घेतलं. आणि आवरून झाल्यानंतरही आम्ही बराच वेळ गप्पा मारत बसलो, हसत खेळत पूर्ण दिवस आमचा छान असा पार पडला. आणि बिल्डिंगमध्ये सर्वच बायका हौशी आहेत, एन्जॉय करणारे आहेत, त्याच्यामुळे कधी कंटाळा येत नाही आम्हाला.
किती वाजले आता?
5, 5:30.
लय जड लागली टाकी आता.
अगं
चला, संपली आमची पार्टी.
तर आमची पार्टी अशा प्रकारे संपन्न झाली आहे. टाकी लय जड झाली, चाललो आम्ही, बाय बाय.
<laughs> जे ते ज्याचे त्याचे वस्तू घेऊन चालले. आता भारती मावशी जे इथं चहा आहे. ओ द्या ना, हे निशाताईच्या इथे ठेवायचं. हा, मी माझ्याकडेच घेते. द्या इकडं. काय न्यायचंय?
थांबा सुजाता, मला वरून पिऊ दे.
लय भरला ग. दर.
आमच्या घरी यांना सर्वांना चहा प्यायला बोलवलंय आम्ही. खालची पार्टी झाली त्याच्यानंतर मी माझ्या हाताने स्पेशल चहा ठेवला होता.
पाणी दे ग सुजाता.
6 वाजले. मम्मी ते गेले होते यात्रेला 10 दिवसांसाठी, ते आले आता. आता चाललो आम्ही त्यांना भेटण्यासाठी गंगापूरला. हवा हा पण गेला होता यात्रेला आणि सकाळपासून हिंडूच राहिला तरी.
हॅलो.
चल राघव.
आम्ही गंगापूरला गेल्यानंतरही मम्मीन त्यांना भेटलो. तर मम्मीन त्यांचे दर्शन कसे झाले आणि ते कुठे कुठे गेले होते, किती दिवसासाठी गेले होते आणि मम्मीने तिकडून यात्रेवरून काय काय शॉपिंग केली हे सर्व तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच दिसेल. आणि हा व्हिडिओ खूप मोठा होत होता, त्याच्यामुळे या व्हिडिओचा आम्ही इथेच एंड करतो. आणि आम्ही सर्व बायका मिळून हळदी कुंकवाचा प्रोग्रामही एकत्रितच साजरा करतो. तर यावेळेस आम्ही गेम वगैरे पण करणार आहोत, ठेवणार आहोत. तर तुम्ही आमचा हळदी कुंकाचा ब्लॉगही जेव्हा टाकू, जेव्हा राहील तेव्हा नक्कीच बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला हे नक्की सांगा आणि आमच्या Anuved चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. सो बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.